We learn English. चला इंग्रजी शिकूया. पाहूया इंग्रजीची पंधरा साधी आणि सोपी वाक्य.
Well done. शाबाश. Who knows? कोणाला माहीत? वंडरफुल. अद्भुत. Birds sing. पक्षी गात आहेत. Come on in. आत ये. डेफिनेटली. निश्चित.
Don't move. हलू नको. Fire burns. आग जाळते. Follow him. त्याचा पाठलाग कर. I can swim. मी पोहू शकतो. I will try. मी प्रयत्न करेन. I am coming. मी येत आहे. I am hungry. मी भुकेला आहे. Let him in. त्याला आत पाठव. Let me out. मला बाहेर जाऊ दे. विद्यार्थी मित्र हो, दिलेली सर्व वाक्य पाठ करा आणि आपल्या दैनंदिन जी- दिनचर्येमध्ये नियमित वापरून दररोज शैक्षणिक नवनवीन व्हिडिओ पाहून आपल्या ज्ञानात भर घाला.